धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि कुस्ती मल्लविद्या महासंघाचे ऑपरेटर ओंकार जाधव आपण आज चला आपलाही सन्मान होतोय. विक्रम कारे कुस्ती दिसणार आहे. विक्रम कालेकर आणि युट्यूब आणि हलगी. आखाड्यातली सगळी बसा, आखाड्यातली सगळी बसा, लोकांना कुस्ती बघू दे. हा, कॅमेरामन सोडून सगळी बसा. जरा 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 खाली बसा ना. हा, लोकांना कुस्ती बघू दे. हा, जरा नंबर एकच्या कुस्तीला प्रारंभ झाला. थोड्याच वेळापूर्वी सांगितलं या, शूरवीरांचा जिल्हा, क्रांतिकारकांचा जिल्हा, कुस्तीगिरांचा जिल्हा, लोकनेते पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा जिल्हा, त्या सातारा जिल्ह्यातला माण तालुक्यातला मोहीचा ऑलिम्पिक वीर ललिता बाबरच्या गावचा पैलवान, नाव त्याचं kiran bhagat, दोन हजार सतराचा उपमहाराष्ट्र केसरी आहे. एका हमालाचा चिरंजीव आहे, गरीबा घरचा पैलवान, तमाम महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांच्या गळ्यातला तायत आहे. आणि त्याच्यावर लढणारा Happy Singh all India champion आहे, पंजाबचा आहे, उत्तर भारतातला आहे. उत्तर भारत विरुद्ध पश्चिम महाराष्ट्र एक लढत आखाड्यावरती चालू झालेली आहे. माती घालण्याचं काम चालू आहे. त्या किरण भगतची तब्येत बघा, डब्यानं तूप आणि पोत्यानं बदम खायला लागतात तेव्हा अशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला भातात तुपाचा एक चमचा जादा झाला तर खालनं घोळगिरी गेलेलं कळून येणार. आक्रमक लढत आहे. लाखो रुपये इनामाची कुस्ती आज टाकव्याला नंबर एक ला श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त कुस्ती पहा. गर्दानकेत चालू झालेला आहे, दांडकी ढकल चालू झालेला आहे. पंच म्हणून तिथं मान्य श्री अजय सवाखंडे हात वरती करा, सुधीर रावते हात वरती करावं. दोन तज्ञ पंच आहेत. कंट्रोलर म्हणून राहुल मोरे सदस्य सांगली जिल्हा तालीम संघ आहे. एक चपल चित्ता आहे तर दुसरा ढाण्या वाघ आहे, एक आग आहे तर दुसरा नाग आहे. हाताचा हातोडा मानावरती पडायला लागलेला आहे.
हलगी पट्टू मात्र जीव मुठीत घेऊन बसा. ही कुस्ती अंगावर पडली तर तुमची हलगी होईल. लय चांगली कुस्ती आहे. किरण भगतची तब्येत बघा, आकिवरिक्य तब्येतीचा किरण भगत. अशी तब्येत करायची म्हटलं तर लिटरानं दूध आणि टिचक्यानं थंडाई प्यायला लागत्या. तुम्हा आम्हाला एक दुधाचं गलास ज्यादा झालं तर सकाळ सकाळची बिन ब्रेकची चिपळूण गाडी चालू होत्या. इथं बसू का तिथं बसू होतया. आता खुट्टी उपासत्या का मग उपासत्या. काय कुस्ती आहे. खऱ्या अर्थानं युवा पहलवान ग्रुप टाकवे धन्यवादास पात्र आहे. ग्रामपंचायत, ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, खास करून मुंबईकर मंडळ आणि विशेष सर्व देणगीदार धन्यवाद आहे. पुन्हा हातोडं पळायला लागलेला आहे. जो जिता वही सिकंदर. आज महाराष्ट्रातला नंबर एकच्या जोडीतला लढणारा किरण भगत, थोड्याच वेळापूर्वी सांगितलं एका हमालाचं पोरग, गरीबा घरचं पोरग. पहलवान हा नेहमी गरीबा घरीच होतोय. मोठ्याचं काय हाय हाय बाय बाय रोजच गुटखा काय. कुस्ती पहा, लाखो रुपये इनामाची कुस्ती आज टाकव्याला लागलेली आहे नंबर एक ला. ही कुस्ती मनीष शशिकांत पाटील हात वरती करा जरा, त्या विनंती, हात या हात वरती करा. सर्वांनी त्यांच्यासाठी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. पैसा लय जणांच्याकडे आहे, पडेल म्हणून खिशात हात घालून बसल्यात. पैसा मिळवा अक्कल लागत नाही, पैसा खर्च करा अक्कल लागते. हा ते छोट पोरग तिथनं पळालं बघा, त्याला माहित आहे कुस्ती अंगावर पडली तर बरकडीची पिपाणी होईल. अतिशय तुफान चित्त थरारक लढत. एकेरी पटाची पकड घेतली किरण भगतना. निरव शांतता, सज्जन कुस्ती शौकीन. उगच कल्पना करा, खालच्या बाजूला आपण आहे, बुलडोजर खाली लिंबू ठेवल्यागत आहे. पहलवानाचा बोजा पहलवानाला सण होऊ जाणं, तुमच्या आमच्या बोजा पडला तातड्याची गुंडळी अख्खी बाहेर येईल. एवढं सोपं नाही. दमाखसाची कुस्ती आहे, रगेल कुस्ती आहे. दोघांचंही नाव आहे हॅप्पी सिंग पंजाब आणि किरण भगत, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. जागतिक कीर्तीचे पैलवान काका पवारांचा पठ्ठा.
पंच म्हणून सुधीर भाऊ सतर्क आहेत, अजय सवाखंडे सतर्क आहेत. डावाचं चॅनेल चालू झालेलं आहे. घुटना, डावाचं नाव घुटना, बचण्याचा आटोकाट प्रयत्न हप्पीचा. हो, शांतता. पैलवानाचा घुटना, अरे वा. आणि आता संपलेल्या कुस्तीमध्ये घुटना होतो kiran bhagat विजय. संपलेल्या कुस्तीमध्ये kiran bhagat विजय. सर्वांचं जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार, धन्यवाद. हो हो हो. उपस्थित राहिल्याबद्दल, शांततेचं सहकार्य दिल्याबद्दल जाहीर आभार, जाहीर आभार.